श्री swami samrath. आज आपण या व्हिडिओमध्ये लवंगांचा वापर करून घरातील नकारात्मकता कशी घालवावी हे पाहणार आहोत. लवंगांचे फायदे. प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा गरिबी हटवण्याकरता प्रयत्न करत असतो. मेहनत करून सुद्धा यश येत नाही, अपयशच मिळते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुमचं नशीब, ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमचा नशीब बदलण्यासाठी काही उपाय आहेत, ते तुम्ही केले तर तुमच्या जीवनात नक्की बदल घडेल. लवंगाचे उपाय. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी हा उपाय केला पाहिजे. शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळी पाच लवंग, तीन मोठ्या इलायची व तीन कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर फार उत्तम, हे सर्व घेऊन पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायचं. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याला लावावी. घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगांमध्ये तीन मोठे तमालपत्र तीन कापूरवड्यासोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरून देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. सारखे मागूनही वर्षानुवर्ष उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय नक्की करून बघा. सात लवंगा हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घराच्या दक्षिण दिशेस टाकून द्या. पैसे परत मिळवण्याचा दुसरा उपाय म्हणजे अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोट्या हवन कुंडात एक्केचाळीस लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की माझे पैसे परत मिळावेत. समोरील व्यक्ती काही दिवसात स्वतःहून तुमचे पैसे तुमच्या दारात येऊन देईल. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना दोन लवंगा तोंडात घेऊन चावत जावे. कंपनीच्या गेटवर लवंगाचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अतिशय प्रभावी आहे. एखाद्या गोष्टीत मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसापासून मनासारखे काहीच घडत नसेल तर एकवीस मंगळवार तिलाच्या तिळाच्या दिव्यात दोन लवंगा टाकून दिवा पेटवावा आणि मनातील इच्छा हनुमंताला सांगून हनुमान चालिसा म्हणावे. राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी शनिवारी लवंग्याचं दान करावे. जर कोणी दानमध्ये इच्छुक घेत नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करा. हा उपाय चाळीस दिवस सलग करावा. केतूचा प्रभाव नष्ट होतो. जर तुमची मुले अभ्यासात थोडे कमजोर असतील तर बुधवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम गण गणपती नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास द्यावी. असे अकरा दिवस करावे. असे केल्याने मुलांची स्मरणशक्ती वाढते. लहान बाळ कोणत्याही गोष्टीला घाबरत असेल तर दोन लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळाला राख लावावी. रोज घरामध्ये लवंगा कापूरमध्ये जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. रोज संध्याकाळी देवीची कापूर आरती करावी.
त्यामुळे घरातील वातावरण शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यात मदत होते. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये लवंगांचे उपाय पाहिले. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.